आणि जर त्यांनी नाही कृषी मालाला भाव दिला, त्यांना कृषी मंत्री केल्यानंतर, तर मी फाशी घेईन हे आमच्या नारायण पैसे.
आता तरी विकेदादाच मतदारसंघाला पाहिजे.
आम्हाला आता विकेदार होईल.
मी म्हणतो की भाजप हा पक्ष चांगला आहे आणि त्याच्यात बबनराव पाचपुते यांचं काम एकदम चांगलं आहे.
नमस्कार, मी हर्षदा वाघमारे. आपण आलो आहोत श्रीगोंदामधील उक्कडगाव येथे. आपण जाणून घेणार आहोत यंदा मतदारसंघातील जनमत कोणाला. नमस्कार बाबा.
बोला, नमस्कार.
काय मग यंदा मतदारसंघामध्ये हवा कोणाची?
हवा कोणाची नाही, पाचपुत्यांचीच आहे, पाचपुते साहेबांची आहे. पण आमचे रस्ते पाणी जे अधुरे राहिले ते त्यांच्या हाताने म्हणजे व्हावा.
करते करते.
हा, बाकीचं
जी कामे बबनदादांनी केली ती कामे विकी दादा करेल असं तुम्हाला वाटतं का?
विखे दादांचं नाही आम्हाला आश्वासन एवढं, पण पाचपुते साहेबांचं ना एवढं आश्वासन आहे.
तुमच्या इथे असं कुठले काम आहेत ते अद्यापही झालेले नाहीयेत, ते व्हावे?
ते पण नाही झाले, रस्त्या पाण्याचे रखाडलेले आहेत आमचे, बाकीचं काही नाही.
पूल राखाडला ते होईल, ते पाण्यामुळे राखाडला.
आणि पुलं पुलं रखाडले, जिथं पाण्याला लोकांना पलीकडे जायचं नदीच्या पलीकडे, तेवढे पुलं आणि रस्ते एवढेच रखाडलेले आहेत, बाकीचं काही नाही. रस्ते आणि पुलं करणं हे महत्वाचं गरजेचं आहे, बाकी दुसरं काही नाही.
राहुल दादा जगताप तुम्हाला आमदार म्हणून कसे वाटतात?
राहुल जगताप काय नाही, आता ते बी चांगले आहेत, ते बी आले कवा आले कवा गेले, काय ते तसं म्हणजे येत नाही, काम नाही करत ते.
येत नाही, काम नाही करीत,
पण बबन दादांनी त्यांनी काम भरपूर केली, तसं काय नाही.
काम नाही करीत.
नागवडे ताई, अनुराधा नागवडे ताई उमेदवार म्हणून कसे वाटतात?
नवीन आहेत त्या, कधी आल्या नाही गेल्या नाही, त्यांचा काय उपयोग नाही, त्यांचा काय उपयोग नाही.
यांचा काय उपयोग नाही, त्यांना कोणी ओळखीतच नाही.
त्यांनी कवा कामं केले नाही, काय नाही, आले नाही, काय नाही.
त्यांनी जरी बी ठाकरे आणले असते इथं श्रीगोंद्यामध्ये तरी त्यांचा उपयोग होणार नाही की आज पडले.
आमचं एवढंच म्हणणं आहे, रस्ते पाणी आणि पुलं नदीच्या पलीकडे ज्या लोकांना जायच्या अडचणी आता तेवढे पुलं झाले पाहिजे.
हा, आज पडले.
ज्याच्या त्याच्या अडचणीच्या अनुसार म्हणजे तेवढे पुलं झाले पाहिजे. हा, तसं काही नाही, बाकी दुसरं काय नाही.
लाडकी बहीण योजनेबद्दल काय वाटतं, योग्य की अयोग्य?
लाडकी बहिणीच्या योजनेच्या अंतर्गत चांगली गरिबाकरता चांगली आहे, तसं काय नाही.
नाही ना, गरीबाकरता लय चांगलं आहे, गरीबाकरता लय चांगलं आहे.
शेतीमालाला भाव वाढवून द्यावा, बाकीचं काय नाही.
ये माया बी 200 गोण्या घरी, 200 गोण्या थप्पी लावली.
हा, तसं
सरकार बदललं का लगेच माल वाढत असतो.
ते पुढच्या वर्षाला होते, तसं कारण बाजार वाढणार आहे.
हा, 200 गोण्या थप्पी लावली माझ्या घरी.
हा,
सरकार बदललं का माल वाढत असतो.
आम्ही बबनदादाच्या मागं आहेत, तसं काय नाही. त्यांनी आमचं कर्तृत्व केलेले आहे, तसं काय अडचणीचं काम नाही, काय नाही.
बबनदादा पाचपुते यांनी हेच काम केलंय की बाकी कुठली कामं केली? तशी 5 कामं सांगता येतील का?
साखळी बांधारे केली आदरणीय बबनदादाच्या माध्यमातून 10 वर्षात. साखळी बांधारे म्हणजे बुवा आमच्या तळ्यापासून तर आता आमची जिथं शिवसंपत्ती ना तोपर्यंत त्यांनी केली, बबनदादांनी केली.
मग तुम्ही त्यांच्या तेवढ्याच कामावर, तेवढ्याच विकासावर खुश आहात का?
हो नक्कीच ना. आता आमची आता 2 कोटीची कामं मंजुरी आहेत, 2 कोटीची कामं मंजुरी आहेत. म्हणजे मी पक्षावर नाही, त्यांच्यावर खुश आहे. आणि जर त्यांनी नाही कृषी मालाला भाव दिला, त्यांना कृषी मंत्री केल्यानंतर, तर मी फाशी घेईन या आमच्या नारायणगावच्या येशीला.
लाडकी बहीण योजनेबद्दल काय वाटतं, ती योग्य आहे की अयोग्य आहे?
तशी गोरगरिबासाठी नक्कीच योग्य आहे, नक्कीच योग्य आहे. गोरगरीब लोकांसाठी नक्कीच योग्य आहे. बरं शेतकरी सुद्धा आहे ना, कधी माहेराला जायचं म्हणलं ना तिला बिचारीला तर 1500 सुद्धा देत नव्हते,
त्यांनी केलं.
नव्हते देत.
पण लाडकी बहीण योजना ही इलेक्शन नंतर बंद होईल अशी चर्चा आहे, मग काय वाटतं तुम्हाला?
जरी बंद झाली तरी आम्ही सरकार सोडणारच नाही.
<laughs> लाडके बहीण योजना आता बंद करूच शकत नाही कुणीच, कोणतं सरकार आलं तरी, महाविकास येऊ महाआघाडी येऊ, कुणीच बंद करू शकत नाही. ते आणि ते होणार नाही, कुणी आलं तर नाही होणार.
हो दे बंद.
मग लाडकी बहीण योजना इलेक्शनच्या आधी का नाही आली? इलेक्शनच्या 4-5 महिने अगोदरच लाडकी बहीण योजना का बरं चालू केली?
नाही मग आता हे याला तुम्ही बिस्किट समजा ना, त्याला काय एवढं. पण एकदा योजना सुरू झाली का ती बंद होत नसती. याला बिस्किट समजू ना आपण बी, म्हणजे जे ते पाहिजे आपलं मतासाठीच करताय ना.
मतासाठी काय?
हा, पण मात्र ती योजना दुसरं सरकार जरी आलं चुकून तरी सुद्धा बंद होणार नाही.
नमस्कार काका,
नमस्कार मावशी.
काय मग मतदारसंघामध्ये हवा कोणाची?
हवा पाचपुते साहेबांचीच आहे.
का बरं पाचपुते साहेबांची?
त्यांनी चांगले कामं केले ना. नारायणगावात विकास केला, रोडचे कामं केले, ST stand बांधलं, स्त्रियांना संडासं बांधले, त्यामुळे चांगलं काम आहे त्यांचं.
जी कामे बबनदादांनी केली ती कामे विकीदादा करेल असं तुम्हाला वाटतं?
नाही करेन ना, ठीक आहे दादा करेन.
मग काय वाटतं यावेळेस कुठलं सरकार येईल असं वाटतं, महाविकास आघाडी की महायुतीचं सरकार येईल असं वाटतं?
आता याच्यात गाव झालंय तीन फळी असं झालंय ना, म्हणजे मतदारसंघ झाला ना. आमदार आता कोणचा कोणला, आम्हाला आता विकीदारच आहे ना.
आहे की नाही?
मतदारसंघामधलं वातावरण कसं आहे तुमच्या इथे?
वातावरण आता पाचपुतेबद्दल बरं वाटतं भाऊ जरा.
का बरं पाचपुते सरांबरोबर?
काय काय त्याने थोडंसं शेतकऱ्याकरता मध्यंतरी बरंच काही केलं, त्याच्यामुळं मग लोकांचा कल तिकडं जास्त वाटतोय आता.
काय कामं केली त्यांनी शेतकऱ्यांसाठी, थोडक्यात सांगता येतील?
ह्या लाडक्या बहिणीकरता त्याने 1500 रुपये दिले. माझ्यासारखे 1500 रुपये हे द्यायचं कबूल केले, पण ते काय अजून दिले नाही, नुसतं आश्वासन दिलं. आणि बाकी बरं झालं त्या मानाने, म्हणजे पाचपुत्यावर जास्त जोर दिसतोय असं वाटतंय, कारण पाचपुत्याच्याकडं माझं नातूच होता परिक्रमा कॉलेजला, त्यावेळेस मला त्याने पुष्कळ मदत केली.
राहुल दादा जगताप तुम्हाला आमदार म्हणून कसे वाटतात?
हा,
राहुल दादा जगताप तुम्हाला आमदार म्हणून कसे वाटतात?
त्याचा काही परिचय संबंधच कधी आला नाही. पाचपुत्याचा संबंध आला तसा त्यांचा आपला कधी संबंध नाही आला. आम्ही 5 वर्ष मध्यंतरी निवडून दिलं होतं, ते कधी आलेच नाहीत.
मग काय कामच नाही केलं तर.
अनुराधाताई नागवडे उमेदवार म्हणून कशा वाटतात?
नाही, मग आपल्याला ते तर त्याच्याबद्दल काही सांगता येत नाही, कारण काय ते संबंधित आहे, अशाबद्दलच आपण काहीतरी सांगू ना.
तुमच्या गावांमध्ये तरुणांसाठी काय करावं अशी तुमची इच्छा आहे?
तरुणासाठी त्यांना रोजगार हमी मिळाली पाहिजे, हा महत्त्वाचा भाग येतो, कारण त्यांना मोकार फिरवण्याचा उपयोग नाही ना काही.
मग काय वाटतं यावेळेस कुठलं सरकार येणार, महाविकास आघाडी की महायुती?
मोदी की शरद पवार?
बबनराव पाचपुतेचं विक्रमदादाचा तेच पक्ष जरा बरा वाटतो आत्ता तरी सध्या. एवढंच आहे, शेतकऱ्याच्या मालाला बाजारभावाची हमी त्यांनी करायला पाहिजे, ते अजूनपर्यंत काही केले नाही, त्याच्यावर लोक नाराज आहेत जरा त्या विषयावर. कारण शेतकऱ्याला जर हमी भाव जर दिला तर हे काहीच द्यायची जरूर नाही, फुकट धान्य द्यायची जरूर नाही, फक्त हमी भाव जर दिला ना तर काही जरूर नाही देण्याची.
नमस्कार दादा.
नमस्कार.
काय मग यंदा मतदारसंघामध्ये हवा कोणाच्या दिशेने?
मतदारसंघामध्ये हवा भाजप महायुतीच्या दिशेने आहे.
का बरं भाजप?
बबनदादांचे काम आहेत आमच्या इकडे सध्या. त्यांनी आमच्या दरेवाडी मांडवा रोडसाठी 6.5 कोटी रुपयांचा निधी दिलेला आहे. त्याचं काम चालू आहे आता, अर्धं काम झालेलं आहे, अर्धं बाकी. पावसाळ्यामुळे काम झालेलं नाही. आमच्या गावातील नदीच्या पुलावरती पुलाच्या कामासाठी 1 कोटी 65 लाख रुपये दिलेले आहेत. पुन्हा एक वाळकी रोड म्हणून एक पारगाव मावला ते नारायण रोड आहे, त्या कामासाठी 6 कोटी रुपये दिलेले आहेत. गावातील एक शिंदे वस्तीवरती बंधारा आहे, त्यासाठी 1 कोटी 18 लाख रुपये दिलेले आहेत. परत आमच्या गावातील 4 वस्त्या आहेत, एक जायभाय वस्ती, एक चिमण्यामाळ, दुसरं एक कोलेवाडी फाट्यावरची वस्ती आहे आणि एक पाचामन वस्ती आहे. अशा या 4 रोडसाठी 2.5 कोटी रुपये दिलेले आहेत.
म्हणजे हे सर्व जे 2 वर्षामध्ये महायुती सत्ता आलेली आहे, ते 2 वर्षामध्ये जेवढा आमच्या गावासाठी 18 कोटी 83 लाख रुपये दिलेले आहेत दादांच्या माध्यमातून. आणि बबनदादांच्या नंतर विकीदादा आणि प्रतापभाई या दोघांनीच दिलेला आहे निधी. दादांच्या आजारपणामुळे त्यांनी थोडेसे ते शांत आहेत, पण विक्रमदादा आणि प्रतापभाई यांच्यामुळेच हा निधी भेटलेला आहे.
पण त्यांच्यावर तर आरोप होतोय की त्यांनी रस्त्यांचे कामं केलेले नाहीयेत, बऱ्याचशा सोयी आहेत त्या या गावांमध्ये उपलब्ध नाहीये, का बरं असं?
महायुतीची सत्ता 2 ते 2.5 वर्षापूर्वी आलेली आहे. कामे मंजूर होऊन 6 महिने किंवा 7 महिने झालेली आहेत. त्याच्यानंतर पाऊस चालू झालेला आहे. पावसाळ्यात काही कामं चालू झालेली नाही. त्यामुळे आता पाऊस संपला की सर्व कामे चालू होणार आहेत. त्यामुळे असं नाही की कामं केलेली नाहीत, कामे सर्व मंजूर आहेत, टेंडर झालेले आहेत आणि कामे चालू होणार आहेत आता.
तुमच्या इथे शेतीमालाला भाव आहे का?
शेतीमालाला फक्त सोयाबीन जर सोडलं तर बाकी सर्व शेतीमालाला बाजार आहे. तुरीला आज 9,000 ते 10,000 रुपये बाजार आहे. मुगाला आज 9,000 ते 10,000 बाजार आहे. कांद्याला 70-80 रुपये किलो कांदा जाऊ राहिलेला आहे. सोयाबीन जर सोडलं तर बाकी कशालाच भाव नाही असं नाहीच ना. प्रत्येक जण शेतकरी मूग तूर सोडून जर सोयाबीनच जर करत असेल तर बाजार राहणारच नाहीत ना. उत्पन्न जास्त होणार आणि बाजार कमी होणार. हे कोणतं जरी सरकार आलं तरी असंच होणार आहे.
तुमच्या गावामध्ये तरुणांसाठी काय करावं असं तुम्हाला वाटतं? तरुणांसाठी रोजगार उपलब्ध आहे का?
तरुणांसाठी रोजगार उपलब्ध आहे बऱ्यापैकी. जो तो स्वयंस्फूर्तीने ज्या त्या कामासाठी जातोय. आहेत काही समस्या आहेत त्या या 5 वर्षामध्ये सॉल्व्ह होऊन जातील त्या दादांच्या माध्यमातून.
लाडकी बहीण योजनेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
लाडकी बहीण योजना ही अतिउत्तम योजना आहे. लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून तळागाळापर्यंत सर्वांना पैसे जाऊ राहिले आहे. सर्व जे महिला वर्ग आहे त्यांना प्रत्येकाला पेमेंट पैसे भेटू राहिलेले आहेत आणि त्याचा उपयोग चांगल्या गोष्टीसाठीच होतोय.
पण असंही ऐकण्यात येतंय की लाडकी बहीण योजना इलेक्शन नंतर बंद होणार आहे.
कोणतं जरी सरकार आलं तरी त्यांना ते चालूच ठेवावं लागणार आहे. आणि सर्व महिला वर्ग सध्या महायुतीच्या माध्यमातून ती योजना चालू ठेवण्यासाठी हातभार लावून मतदानाच्या स्वरूपात हातभार लावणारच आहेत त्या.
मग काय वाटतं तुम्हाला यावेळेस कुठलं सरकार येईल असं तुम्हाला वाटतं, महायुती की महाविकास आघाडी?
महायुतीच येणार, कोणी काहीही म्हणू द्या.
नमस्कार दादा.
नमस्कार.
काय मग यंदा मतदारसंघाचं वारं कुठल्या दिशेने वाहत आहे?
यंदा मतदारसंघाचं वारं तरी तरुण नेतृत्वाकडे म्हणजे विकीदादांकडे वाहते.
का बरं विकी दादा?
कारण विकीदादा एक संस्कारी माणूस आहे. म्हणजे आपण आज जर विकीदादांच्या फोटोकडे जरी पाहिलं तर त्यांची वरची गुंडी सुद्धा लावलेली असते. म्हणजे एवढा संस्कारी नेता आज महाराष्ट्रात पाहायला भेटत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे विकीदादा उच्च शिक्षण म्हणजे अगदी लंडनवरून शिकून आलेत आणि त्यांच्या शिक्षणाचा उपयोग या मतदारसंघाच्या विकासासाठी त्यांनी मागच्या 3-4 वर्षात केलाय. आणि इथून पुढच्या काळात सुद्धा त्यांचा तो म्हणजे विचार आहे की त्यांच्या शिक्षणाचा विचार ते इथल्या मतदारसंघाच्या विकासासाठी करणार आहे.
तुमच्या तरुणांसाठी त्यांनी काय कामं करावी अशी तुमची इच्छा आहे?
नक्कीच आता बबनदादांनी त्यांच्या काळामध्ये शिक्षणाच्या सुविधा उपलब्ध करून दिल्यात. आज म्हणजे श्रीगोंदा मतदारसंघातली मुलं शिकतायत, परंतु आज रोजगाराचा प्रश्न आहे. नक्कीच विकीदादा त्यांच्या नवनवीन सुविधांच्या माध्यमातून इथं रोजगार उपलब्ध करून देतील.
तुम्हाला राहुल दादा जगताप हे आमदार म्हणून कसे वाटतात?
नाही, 2014ला तर जनतेनं राहुल दादांना निवडून दिलं होतं. जसा बबनदादांना ब्रेक लागला तसा मतदारसंघात विकास कामांना सुद्धा ब्रेक लागला होता. म्हणजे अगदी राहुल दादांच्या गावात जरी गेलो तरी आता त्यांना त्यांच्या घराकडे जाण्याचा सुद्धा रस्ता बनवता आलेला नाही. म्हणून आता तरी विकीदादाच मतदारसंघाला पाहिजे.
पाचपुतेंनी कोणती कामं केली त्या गावासाठी, अशी 5 कामे तुम्हाला सांगता येतील का?
हो, म्हणजे पाचपुते साहेबांनी शिक्षणाच्या सुविधा उपलब्ध करून दिल्यात. मतदारसंघामध्ये अगदी पाण्याचे प्रश्न असतील, विजेचे प्रश्न असतील, मग अगदी शेतकऱ्यांसाठी ज्या नवनवीन सुविधा असतील, अशा अनेक सुविधा उपलब्ध करून दिल्या. म्हणजे अगदी छोटं गाव असेल तरी त्या गावात सुद्धा 40-50 कोटी रुपयांचा निधी दादांनी उपलब्ध करून दिलाय.
लाडकी बहीण योजनेबद्दल दादा तुला काय वाटतं, ती योग्य आहे की अयोग्य आहे?
नक्कीच लाडकी बहीण योजना ही योग्य आहे. कारण एका महिलेला मी भेटलो होतो आणि त्या महिलेनं सांगितलं की लाडक्या बहीण योजनेचे मला 7,500 रुपये मिळाले, त्यापासून मी एक शेळी विकत घेतली, आज त्या शेळीला 2 पिल्लं झालेत, म्हणजे ते सुद्धा 7,500-7,500 हजाराला विकणार आहेत. म्हणजे त्या योजनेमुळं आज माझा काहीतरी छोटा व्यवसाय सुरू झाला आहे. मुळात ज्यांच्याकडे खूप पैसे आहेत त्यांना त्याचं महत्त्व कळणार नाही, परंतु आज ज्यांना खरंच गरज आहे त्यांना त्यात 1500 7,500 रुपयाचं महत्त्व नक्कीच कळतंय. आणि म्हणून ती योजना माझ्यासाठी तरी मला असं वाटतं की महिलांसाठी योग्य आहे.
पण लाडकी बहीण योजना ही इलेक्शन नंतर बंद होणार आहे, मग दादा तुला काय वाटतं याबद्दल?
नाही, आता ज्यावेळेस लाडकी बहीण योजना आली त्यावेळेस महाविकास आघाडीनंच कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती की ही योजना बंद केली गेली पाहिजे, कारण त्याचा तिजोरीवरती लोड होतोय. परंतु ज्यावेळेस त्याचा महिलांना फायदा व्हायला लागला, महिलांचा कौल ज्यावेळेस महायुतीकडे वळायला लागला, त्यावेळेस आता तेच म्हणजे जाहिरात करताय की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही लाडक्या बहिणींसाठी 3000 करू. मुळात म्हणून मला तरी असं वाटतं की ती योजना चांगलीच आहे.
नमस्कार काका.
नमस्ते.
काय मग यंदा मतदारसंघामध्ये हवा कोणाची?
हवा आपली भाजपची.
भाजप म्हणजे नेमकी कोण?
बबनराव पाचपुते.
का बरं बबन दादा पाचपुतेच?
कामाच्या बाबतीत चांगला माणूस आहे.
काय कामं केली आहेत त्यांनी अशी?
इथून पाठीमागं भरपूर कामं केलेली आहेत ना. हं?
त्यांची कामे तुम्हाला थोडक्यात सांगता येतील?
समजा गाव पातळीवर सभा मंडपाचे कामं भरपूर केलेले आहेत किंवा काही शेतकऱ्यांना काही अडचणी आल्या तरी पण ते त्यांच्या अडचणी सॉल्व्ह करतात.
तुम्ही त्यांच्या एवढ्याच विकासावर समाधानी आहात का?
नाही, आज अहो, माणसाला तर शेतकऱ्यांना भरपूर अडचणी येतात ना. हा? आता प्रत्येक जण समजा अडचण तर नाही ना, समजा हे सांगू शकत नाही ना त्यांचे, त्यांनी हे काम केलं ते काम केलं. पण मी म्हणतो की भाजप हा पक्ष चांगला आहे आणि त्याच्यात बबनराव पाचपुते यांचं काम एकदम चांगलं आहे.
तुमच्या इथे शेतीमालाला भाव आहे का?
हो, आहे ना, आहे ना. आता शेतकऱ्यांना समजा आपण जरी 50 रुपये किलो कांदा दिला, परंतु अपेक्षा ह्या वाढतच जाते शेतकऱ्यांच्या पण. हा, त्यांना 100 रुपये किलो जरी म्हणलं तरी पण ते काही नाही म्हणणार नाहीत. परंतु 50 रुपये जरी कांदा गेला तरी समाधानी राहायला पाहिजे शेतकऱ्यांनी, असं माझं तरी वैयक्तिक मत आहे.